ग्रामीण भागातील पत्रकारांचे मी प्रतिनिधित्व करताना त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्राधान्य देत असतो. काही पत्रकार राजकीय नेत्यांचे पाय चाटून संसदेपर्यंत पोहोचतात, त्यापैकी अशोक वानखेडे नाही हे ठणकावून सांगू शकतो. ग्रामीण पत्रकारांकडे खऱ्या अर्थाने न्यूज कंटेंट असते, मात्र तसे न्यूज कंटेंट नसलेल्या आणि शानोशौकतमध्ये राहणाऱ्या शहरी पत्रकारांसारखे ते वागू पाहतात. या पत्रकारांचे प्रश्न सोडवले तरच तळागाळापर्यंत पोहोचलेली लोकशाही सक्षमपणे जागृत असल्याचं पाहण्यास मिळेल, असा ठाम आशावाद ऑल इंडिया जर्नलिस्ट असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष अशोक भाऊ वानखेडे यांनी कोथरूड पुणे येथे व्यक्त केलाय. या प्रसंगी व्यासपीठावर ज्येष्ठ राजकीय समीक्षक हेमंत देसाई, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे संस्थापक संघटक संजय भोकरे, नूतन अध्यक्ष गोविंद वाकळे, सरचिटणीस विश्वास आरोटे, वृत्तवाहिनी प्रमुख रणधीर कांबळे व हरीश सोमानी, तसंच डिजिटल मीडियाचे प्रदेश अध्यक्ष सिद्धार्थ भोकरे, प्रदेश उपाध्यक्ष नितीन शिंदे, नागपूर विभाग प्रमुख महेश पानसे यांच्यासह अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. यावेळेस konkan कार्याध्यक्ष रायगडचे ज्येष्ठ पत्रकार शैलेश पालकर यांची konkan विभागीय अध्यक्षपदी निवड जाहीर करण्यात आली आहे. पत्रकारांच्या उन्नतीबाबत फक्त पत्रकारांनाच आकस वाटत असेल तर पत्रकारच पत्रकारांचे वैरी होऊ लागून लोकशाहीचा चौथा स्तंभ हे घटनादत्त स्थान धोक्यात येऊ शकते, असा इशाराही दिलाय. या प्रसंगी राजकीय समीक्षक हेमंत देसाई यांनी पत्रकारांनी जनतेचे प्रश्न मांडावेत आणि शक्यतो विरोधी पक्षांची भूमिका घेतल्यास लोकशाहीतील जनतेला लोककल्याणाची भूमिका मान्य होते, असे म्हटले आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर press करा.